नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. अहो हे बघा ना, मी सकाळी आरशात पाहिलं आणि घाबरलोच. वाटलं कोणीतरी माझ्या कपाळावर काळ्या पेनानं रेषा मारून ठेवल्यात का काय. मग लक्षात आलं, अरे ह्या तर माझ्याच आठ्या आहेत. एकेकाळी जिथं कपाळ चकाकत होतं तिथं आता गूढ नकाशा तयार होऊ लागलाय. जणू गुगल मॅप्स पण गोंधळेल इतक्या वळणावळणाच्या रेषा. आता प्रश्न पडला, या रेषा आपोआप आल्या की मीच त्या कमावल्या? मला तुमच्याशी हे गुपित शेअर करायचं आहे. माझं आरशाशी सगळ्यात जास्त भांडण कोणत्या वेळी होतं माहिती आहे? जेव्हा मी माझं कपाळ पाहतो आणि मला वाटतं, हे काय, एवढ्या रेषा आल्या तरी कुठून? आणि मग आज ठरवलं, चला या रेषांनाही एकदा बोलतं करून पाहूया काय सांगतायत त्या. मंडळी, आपल्या भावना फ्रीज होतात आणि मग चेहरा फोल्ड होतो. आपण आयुष्यभर रागावतो, काळजी करतो, विचार करतो आणि हे सगळं आपल्या चेहऱ्यावर उमटत जातं. अगदी वर्ड फाईलमध्ये ठशाचा बोल्ड फॉन्ट टाकल्यासारखं. कधी विचार केलाय आपण कपाळावर आपल्याच रागाचं ई एम आय भरतोय? आता बघा, हसताना चेहऱ्यावर चार रेषा, रागावल्यावर मात्र आठ. आणि मुलाचं मुलीचं अजून लग्न ठरत नसेल तर डायरेक्ट एखादं मोठं कर्ज काढल्यासारखं पूर्ण कपाळ रेषांनी व्यापलेलं. हे सगळं फेशियल मसलच्या सततच्या हालचालींमुळं होतं, ज्यांना आपण म्हणतो डायनॅमिक रिंकल्स, आणि त्या हळूहळू परमनंट होतात. मंडळी, कोलाजन म्हणजे गादी जी आता थोडी जीर्ण झाली आहे. आपल्या त्वचेमध्ये कोलेजन नावाचं एक कमाल प्रोटीन असतं. हे आपली त्वचा घट्ट आणि लवचिक ठेवतं, म्हणजे अँटी रिंकल मॅट्रेसच जणू. पण जशी जुनी गादी गादी जशी जुनी होते तशी ती पिचकू लागते, तसं आपलं कोलेजन, ह्या त्वचेतलं कोलेजन पण पातळ होत जातं. आणि त्यामुळेच पूर्वी आपला गाल जो गोलूमोलू वाटायचा, आता तो अगदी एखाद्या फोल्डिंग टेबलसारखा वाटायला लागतो. वय वाढलं की कोलेजनची निर्मिती मंदावते आणि त्यामुळे त्वचेची घट्टता कमी होते आणि ह्या आठ्या आपल्या कपाळावर पडू लागतात. तिसरा असतो सूर्यदेवांचा स्ट्राईक, म्हणजे स्किनवरचा दुष्काळ. आपण जेव्हा तरुण असतो तेव्हा उन्हात अगदी वाऱ्यासारखं धावत असतो, टोपीशिवाय, सनस्क्रीनशिवाय, आणि मग सूर्य एक एक आठवड्याचं काम आपल्या त्वचेवर वर्षानुवर्ष टोस्ट करत असतो.
व्हिटॅमिन डीच्या नावाखाली आपण त्वचेला रिंकल डीचा पण बोनस देतो हे लक्षात घ्या. आता आठवणी राहतात उन्हातल्या पिकनिकच्या किंवा कामाच्या धावपळीच्या, पण त्या आठवणींचा साक्षीदार कोण असतं तर हे आपलं कपाळ. सूर्याच्या यू व्ही ए आणि यू व्ही बी म्हणजे अल्ट्राव्हायोलेट ए आणि अल्ट्राव्हायोलेट बी किरणामुळं त्वचेतील कोलेजनचं नुकसान होत राहतं. याला म्हणतात फोटो एजिंग, विशेषतः कपाळ, नाक आणि गालांच्या भागात. स्ट्रेस स्ट्रेस म्हणजे डोक्यावर न दिसणारा वजनदार हंडा. कसं होणार, कोण पाहणार, पुढे काय, या प्रश्नां सगळ्या प्रश्नांचा लोड आपल्या कपाळावर रेषांच्या स्वरूपात उतरतो. स्ट्रेस घेतला की कपाळावर त्याचा थॉट बारका बारकोड उमटतो आणि मग ए टी एमवर कार्ड घासावं तसं लोक विचारतात, तुमचं सगळं ठीक आहे ना? दीर्घकालीन तणावामुळं कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन वाढतं, जे त्वचेमधली लवचिकता कमी करतं आणि आठ्यांची संख्या वाढते. वारसा, चेहऱ्यावरचा फॅमिलीचा स्टॅम्प. कधी कधी कपाळावरील आठ्या आपल्याकडूनच निर्माण होतात असं नाही, त्या वारशानं देखील येतात. माझं कपाळ पाहून माझी आई म्हणाली, अरे हे तर माझंच झेरॉक्स. काही लोकांची त्वचा रिंकल रेझिस्टंट असते आणि काहींची रिंकल मॅग्नेट. जेनेटिक्स ह्या गोष्टीवर खूप अवलंबून असतं की कोणाला लवकर आठ्या पडतील किंवा उशिरा आणि कोणाची त्वचा किती जास्त काळ घट्ट राहू शकते. तर मंडळी, कपाळावरच्या या रेषा म्हणजे फक्त वयाच्या वळणाचं चिन्ह नाही, त्या म्हणजे हसण्याचे ठसे, चिंतेच्या पायऱ्या, आठवणींचं वळण आणि हो, अनुभवांचं जिवंत ग्रंथालय. आपल्याला बोटॉक्स नको, आपल्याला मनशांती आणि थोडं हसणं हवं. कारण रेषा लपवल्या तरी चालतील, पण जर मनातली शांती हरवली तर ते खरं दुर्दैवाचं ठरेल. म्हणूनच पुढच्या वेळी आरशात कपाळ जर पाहिलं तर रेषा मोजू नका, त्या मागच्या आठवणी मोजूया आणि मनात म्हणा, वा किती सुंदर जीवनचित्र आहे माझ्या कपाळावर. कपाळावरच्या रेषा म्हणजे आपल्या अनुभवाचं, आपल्या प्रेमाचं आणि काळजीच्या क्षणांचा ठसा आहे. त्या लपवायच्या तर नसतातच, तर त्या साजऱ्या करायच्या असतात. कारण ज्याच्या चेहऱ्यावर अनुभव लिहिले जातात त्यांच्या आत्म्याला शांत झोप मात्र मिळत असते. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमची काही प्रतिक्रिया असेल, काही म्हणणं असेल तर ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण जर GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत अशाच एखाद्या भन्नाट विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.